महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे. ओ, आणि कब्जा घेतला शिवराज राक्षेने. जसा देहाचा तसाच दिलाचा, त्याचं नाव शिवराज. डबल महाराष्ट्र केसरी या पुणे जिल्ह्याला दोन गदा मिळवून दिल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या दोन हजार बावीस आणि तेवीस ची, तेवीस आणि चोवीस. सिकंदर, चला आत या सिकंदर. कब्जा घेतलेला आहे पैलवान शिवराज राक्षेने. अतिशय तगडी कुस्ती चालू आहे आणि कुस्ती बरोबर मध्ये घेतली जाते. काही प्रेक्षकांना ती कुस्ती दिसत नाही, बरोबर मध्यंतर कुस्ती ती घेतली जाते. कुस्ती चालू झालेली आहे. हजारो प्रेक्षक कुस्तीत तल्लीन झालेले आहे. वाघेश्वर महाराजांचं ही पावनभूमी. आणि पंचाचा निर्णय, शिवराज राक्षे विजयी.